थांब आता. शांती, मले मारलं ते नवऱ्याले, नवऱ्याच्या अंगावर हात घातला शांती, ते त्या भावासमोर घातला, अजून घालीन. काय करता तुम्ही? अव माय बाई, मले घासत घासत घेऊन चालले. आ? बायको बोलत नाही त्याचा फायदा उचलला तुम्ही. एवढे अत्याचार करून ना बायकोवर जाऊ का पोलीस स्टेशन रिपोर्ट द्यासाठी? तुम्हाला काय वाटते, शांती सैनच करते, जसं केलं तसं सैनच करते. घराच्या बाहेर गेली कालपासून, फोन नाही केला एखादा. चल निघा तुम्ही लवकर, तुम्ही बहीण भाऊ लवकर माझ्या घरातून निघा तुम्ही लवकर. शांते, माझ्या बापाचं घर होय, काऊन निघू मी? तू निघतोय बापाच्या घरी चालली जाय तू, राहू नको माझ्या घरांदी. बरं आज पाहतो मी, तुम्ही राहता घरांदी की मी राहतो. अजिबात माझ्या घरांदी पाय टाकायचा नाही. आणि तुमच्या बहिणीला बी हाकलून देतो मी घराच्या बाहेर. कधी पण आली की भांडणं लावते घरांदी. झाबरू, झाबरू त्या बहिणले, झाबरू त्या बहिणीले समजून सांग. झाबरू तू जाय त्या घरी, तू मधात पडू नको झाबरू, जाय तू त्या घरी चालला काय झाबरू तू. शांताबाई नाही, मी घरी जात नाही शांताबाई, माझ्या घरी गेल्यावर मन लागत नाही शांताबाई. शांताबाई झाबरू त्या बहिणीले सांग झाबरू. खबरदार कधी झाबरू माझ्या घरी आला तू तो, या भांडणांनी तुझ्या लवलेच नाही पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो चिंताजी बाबा, अजिबात माझ्या घरात राहायचं नाही. अव माही बाई, जे जे शांती सहन करून राहिली ते ते डोक्यात बसून राहिले. मी हिंडून राहिली जंगलाईनं काय आणि लोकांच्या घरी काय, आणि हे मस्त दोघं बहीण भाऊ आंब्याचा रस खाऊन मजा करून राहिले. दाखवतो म्हणा तुम्हाला. झाबरू, ओ झाबरू, आता काय तुम्ही झाबरू झाबरू करून राहिले? माया बहीणले ओळख घेऊन चालली तुम्ही, काही वाटते तुमच्या जीवाले? तुमचं वय काय, आपण कामं कोणते करून राहिलं? माई बहीण होय तर तुमच्या हाताखाली राहिली, दिवस काटले, आता तिच्यावर तुम्ही शिरजोर झाले. तुमच्या बहीणच्या म्हटलं नाही ऐकू ऐकू. शांताबाई करते ते बरोबर करते. आणि तुम्हाला सांगतो मी शांताबाईला साथ देईन कधी बी, किती बी मला तुम्ही झाबरू झाबरू करा, झाबरू कोणाच्या हातात येणारा माणूस नाही आहे. माझ्या बहीणले कसं हकलते पाहतो मी, आणि मी बी पाहतो माझ्या बहीणले कसा त्रास देता तुम्ही. तर ना पोलीस स्टेशनले फोन करीन तर या नावाचा झाबरू नका म्हणू. लय झाली तुमची आता. थांब झाबरू, तुला वाटत नाही जराशी शरम? नवऱ्याच्या अंगावर हात घातला त्या बहिणीनं, एवढी तुझी बहीण शेफारली तरी तू तिला साथ देऊन राहिला. थांब शांती, तू आता आलोच मी. शांताबाई तुला वाटेन तसं करतो, मी बी त्या पाठी राखाव. अहो माही बाई, मयच घर मयच दार, मायावर दोघं बहीण भाऊ ठसन करून राहिले. नाही म्हणा दोघं बहीण भाऊ हाकलून दिलं, या नावाची शांती नको म्हणू. हे पाय ना रंबा लोकांच्या घरी येऊन लोकांचे भांडणं करते आणि काय तुझं घर चांगलं होईन? सत्यानाश केला तिनं पहिल्यापासून. जे जे आहे तो ते ते.
शांती, माया बहिणीले फक्त हाकलून दे शांती तू. मला तसं वाटते पोलीस स्टेशनला फोन लावून ठेवा. नाही नाही, ह्या माणसाचं काही खरं नाही आहे. नाही नाही, पोलीस स्टेशनला मी कंप्लेंटच देऊन येतो, नाही तर डायरेक्ट पोलीस आले की लय फरक पडते. नाही तर हा माणूस काही ऐकणार आहे का शांताबाईले? चल चललो मी पोलीस स्टेशनले कंप्लेंट करायसाठी.
बापरे, काय आंब्याचा रस चांगला झाला आता. काय झोप लागली आंब्याचा रस खाऊन. काय माहित आता शांताराम आला की नाही आला घरी. थांब, उठून पाहतोस. जाऊ दे, सट जेवण झालं, उठणंही जीवार येते. आपच आला की मला आवाज देते. सून अशीन सुनीच्या कामांदी. जाऊ दे, मला तिने भांडे घासायला लावले. अजून कधी गेली ना अजून म्हणेन स्वयंपाक कर संध्याकाळचा.
शकून आते कुठे गेला शकून आते?
फोन घे. माय म्हटलं का नाही कामं करायलाच आवाज देऊन राहिली. चल चल झोपून राहतो आता.
शकून आते, आमच्या घरी काय तुम्ही जरा झोपा काढायसाठी आल्या काय? काम धंदे राहिले सगळे, सर झोपल्या तुम्ही किती घंट्यापासून? अ शकून आते, काय करावं बाई, मला ड्युटीवर बी जायला लागते. आई घरी नाही आले, लेकरं पाहू, धंदा करू, स्वयंपाक करू, काय काय करू.
मी म्हटलं का नाही
आता स्वयंपाकच नाही करत, तशी चालली जातो ड्युटीवर. लेकराला नाश्ता करून देतो, बस झालं. जेव्हा म्हणा तुम्ही काय जेवता तर दोघं बहीण भाऊ. शकुनाबाई निघ घराच्या बाहेर. शकुनाबाई.
आता बाई मला म्हणजे घराच्या बाहेर कोण बाई? नाही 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 नाही.
हा शकुनाबाई, घराच्या बाहेर निघ लवकर माय.
हो बाई, आता शांतीचा आवाज होय.
शकुनाबाई लवकर माय घराच्या बाहेर निघ आता, लवकर निघ शकुनाबाई. बाई म्हणतो तुले, मी घरात जर आली ना तर ओढत ओढत घराच्या बाहेर फेकून देईन तुले मी. शकुनाबाई आली आली, लवकर निघ घराच्या बाहेर माय. हे तर माजली माया घरांनी आयतं खाऊ खाऊ तिने पाहुणचार केला नाही. चुलीवर स्वयंपाक करून आंब्याचा रस केला पाहि ना, तिनंच माझ्या घरांनी भांडणं लावले.
माय बाई शांती, मी म्हणतो कोण होय?
कोणी नाही होय, निघा तुम्ही माझ्या घरातून. बरं झालं थैली घेऊन आल्या बाई.
शांती, थैली घेऊन मी घरी राहायला नाही आली, भाजीपाला आणायला चालली मी.
अहो माय बाई, स्वतःच्या घरी आणलं भाजीपाला, स्वयंपाक करून जेवण कर मस्त पोटभर. लोकांच्या घरी येऊन भाजीपाला आणता काय? लोकांच्या घरचा सत्यानाश करता, भावाचा भावजाईचा, भाशी आहे डिलिव्हरीची, काही वाटे शरम जीवाले? शकुनाबाई आता आता लवकर घरी चालली जाय, नाही तर मायापेक्षा वाईट नाही कोणी. चांगल्या झिपोड्या धरून आपटीन मी, लक्षात ठेवतो.
धमकी दाखवता काय हो मला? कधी बी कधी बी पाहिजे मला बरं नाही पाहत, कधीच बरं नाही पाहत. काऊन अशी करतो हो तू? दुश्मनी रोज का मी पहिल्या जन्मातली?
मी नाही दुश्मनी, तुम्ही दुश्मन आहे बहीण भाऊ. पापमय मागच्या जन्मातलं या जन्मी भोगा लागू राहिलं मला. ते तुम्ही मला बोलायला लावू नका. शकुनाबाई, लवकर माझ्या घराच्या बाहेर निघा तुम्ही आता, आताच्या आता निघा तुम्ही.
भाजीपाला आणायला चालली मी. कशी तू येऊ देत नाही मला अंदर, तर मीच पाहतो. लय झालं तू आता.
जब्बर लोकांच्या घरी खाते, लोकांवर दबाव टाकते. वारे वा बाई, म्हणून तर देव स्वतःच्या घरचं बरं नाही करत कधी. लोकांचं गुन्हा चित्त ना तू म्हणून.
शांती, तू शिल्लक बोलू नको मला, समजू नको तू. त्या नवरा तुझे काही बी ऐकीन, मी नाही ऐकणार.
का एवढं पाणी आहे तर निघ ना माझ्या घराच्या बाहेर मग जाणं. कोण माझ्या घरात घुसघुस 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 करून राहिली?
त्या बापाचं घर नाही होय, माया बापाचं घर होय. भाजीपाला घेऊन येतो मी, कसे येऊ देत नाहीस तर मी पाहतो.
येऊन पाय म्हणा तू आता माझ्या घरात येऊनच पाहतो ना. तुला झिपडं धरून हाकली ना घराच्या बाहेर, या नावाची शांती नको म्हणू. शकुनाबाई, शकुनाबाई, अरे बापरे, आला हा माणूस. शांती, कोण रस्ता अडवला मायात आहे? कुठे गेली शकुनाबाई? मला माहित नाही कुठे गेली. माझ्या घरात कोणती शकुनाबाई नाही, कोणती बकुनाबाई नाही आहे. आणि तुम्हाला घरात जायचा अजिबात अधिकार नाही आहे. निघा तुम्ही, निघा लवकर निघा माझ्या घराच्या बाहेर. अजिबात माझ्या घरात पाय टाकायचा नाही. शांती, तमाशे करू नको तू, लक्षात ठेव. चिंत्याचे बाबा, तमाशे तुम्ही केले. माझ्या घरात बी पाय टाकायचा नाही तुम्ही. मला हाकलून देता, मला घासात आणता तुम्ही. नवरा आहे म्हणून तर काय काय काही सहन केलं पाहिजे काय बायकोनं. आता बायकोनं जे म्हटलं ते तुम्ही सहन केलं पाहिजे. माझ्या घरात पाय टाकू नका तुम्ही आता, नाही तर काळी आणि चांगली झडपीन तुम्हाला काळीनं. शांती, माझ्या गालाच्या अंगारून राहिली, किती चापट मारली ते आता. अजून काळीने मारता का मला? जीव घेता का माया? विधवा होता का तू? ते सांगूच नका मला तुम्ही आता. जे झालं ते व्हायला तयार आहो मी आता. निघा तुम्ही आता, निघा तुम्ही घराच्या बाहेर. बरं शांती, आधीच बसतो मी रात्रंदिवस. जा तुम्ही मस्त कूलरच्या हवेत झोपा शांती, काही काळजी नको करू माई. जाय जाय. ते मला काही घेणं देणं नाही आहे. मस्ती आली, मस्ती आली. अजिबात माझ्या दारात पाय टाकू नका. नाही शांतीपेक्षा वाईट नाही कोणी. आई कुठे गेले होते आई तुम्ही? आई कोण बोलून नाही राहिले? कुठे गेले होते तुम्ही? किती वाट पाहून राहिली मी तुमची. कायच्यासाठी वाट पाहतो तू? केला का मला फोन एखादा? मग वाट पाहून राहिली होती. झाले का कामधंदे सगळे? ड्युटीवर चालली आहे मी, सगळे कामं राहिले घरातले. सविता, सगळे कामधंदे करून तू ड्युटीवर जाय. तू एकटी नोकरी करत नाही, अर्ध जग नोकरी करते बाहेर. तू स्वतः समजू नको मी नोकरी करून घर सांभाळून राहिली, पैसा कमवून राहिली. ठसन नको करू आमच्यावर, नाही नोकरी सोडून दे. तुला एवढं गुमान अशी नोकरीचं तर.
आई, काय झालंय तुम्हाला? कोण असं बोलून राहिले तुम्ही? तुमच्याच कर्माच्यामुळे असे बोलून राहिली मी. स्वतःला फार हुशार समजून राहिले सगळेजण. करतो आई, मी कामं करतो घरातले, मग ड्युटीवर जातो आई. ते कर की नको करू तू, घरातले कामं केल्याशिवाय तुला जाता येत नाही कुठे. लक्षात ठेव, हे गाठ बांधून ठेव रोजच्यासाठी. आणि रोज रोज सांगणार नाही आहो मी. बाबाचा ताव मायावर नका काढू आई तुम्ही. मला बी समजून राहिलं वड्याचं तेल वांग्यावर काढून राहिले तुम्ही म्हणून. माय बी जीव आहे ना, माय जीव नाही थकत काय? मी बोलून नाही राहिली याचा अर्थ समजू नका तुम्ही असं सविता सगळं सैन करते म्हणून. सविता, तुला साईन करावंच लागते आणि नाही साईन करशील तर ते बापाच्या घरी चालले जायतो. आई, असं कसं बोलून राहिले तुम्ही? मै चुकी झाली, मी हे सगळ्यात पहिले बोलायला लागत होतं. लहान लहान माझ्या डोसा घेतला सगळे. कुठे गेले रिंकू? काय झोमलं माझ्या सासूले. चल बी, बापाच्या घरी काही खरं नाही मय. अतिच दोन कामं शिल्लक केली ते पुरती. चल स्वयंपाक करून घेतो, सगळेजण उपाशी राहतील, अजून तमाशे होतील संध्याकाळी आल्यावर. पाहिजे रिंकू, सगळं सामान भरजो, नाही तर अर्ध सामान असेच सोडून देशील, अजून चक्कर करायला लागेल तुले. आई कुठे गेली होती आई तू? आता आठवण आली का तुला माई? कुठे गेली होती आई तू? आला तर एखादा फोन घे. आई मेली जिवंत आहे. हा झाले की नाही सगळं आपापल्या जंदी गुण? आई कोणाला आईची कदर? मला म्हणता आई तू अजून कदर आहे काय? तुमच्या कटकटीच्या आता मी चालली माझ्या घरी आता, आणि तोंडे दाखवत नाही होती आता मी. रिंकू उपकार नाही करत तू, महिना झाला तुले, आणि 8-8 दिवसांनी कामं करत जा. मोठी ठसन करून राहिली तू. तुमच्या कटकटीच्या चालली मी. स्वतःचे गुण चांगले पाहिजेत बरं. स्वतःच्या आईच्या हाताखाली टिकत नाही, सासूच्या हाताखाली काय टिकशील रिंकू? जरासा स्वभाव बदलो त्याला. आई तू मला अशी बोलून राहिली, माझ्या नवऱ्याने कधी मला असं म्हटलं नाही आई. नवऱ्याने जरी नशील म्हटलं पण सासूला माहित आहे ना ते गुण काय आहेत तर. स्वतःच्या आईलाच तर तू अशी पाहून राहिली, सासूला काय पाहिजे रिंकू? जाय जात आता. आईने मला आज जाय म्हटलं घराच्या बाई, जाय म्हणते. कोणती आई नाही म्हणत अशी? मला बी माहित आहे रिंकू कोणती आई म्हणत नाही म्हणून, पण अशी कोणती पोरगी नसते. सगळ्या पोरीला आईची कदर असते. बापाची जरी नाही केली ना, आईची कदर करते पोरगी. केला का मला एखादा फोन? धाडला काय मला कोणाला पायाले? मोबाईल आहे ना त्यापाशी? सांग ना तूच सांग ना. नवऱ्याला 4 फोन लावशील पण आईला एक फोन लावला का तू? तुला वाटते आई मेरा हलकटच आहे. किती के बोल आईले, किती के म्हण, तुझी कदर केली मैं. जातो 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 किती दिवसापासून करून राहिली तू की नाही माय हे दिवस तुला भारी जातात डिलिव्हरीतले, म्हणून तुला तर रोकू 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 धरलं तुले. पण नाही, जो भोगते तो आपल्या कर्मानं भोगते रिंकू. लक्षात ठेव तुम्ही काय म्हणतो. आई त्या घरून चालली ना मी, केलता मी मनीषला फोन.
समजू नको तू रिंकू हलकट अशीन म्हणून. जाय म्हटलं आहे रिंकूले तू. फोन घे, फोन मी याच्याच पहिले केला तू आणि जबाबदारी माझ्यावर देऊन राहिली तू. दे दे रिंकू, मी म्हणाले ना तुला जाय म्हणून. बस जाय, कर बाळाची आंघोळ तू. करतो मी. पण घे मंडळी, आजकालच्या पोरी बी किती गरमी आहे त्याच्या अंगांदी. आणि तुम्हाला सांगतो, कोणी कोणाचं नाही या जगांदी. पाहिलं ना तुम्ही कालपासून शांताबाईला बी धडा शिकवत आहे ते सगळेले. आता कोण शांताबाईच्या पुढे जाते, सून जाते, नवरा जाते की पोरगी जाते की पोरगा जाते, सगळेले सरळ ना करीन तर या नावाची शांताबाई नका म्हणू म्हणा. चला मंडळी, तुम्ही पण शांताबाईला साथ द्या. शांताबाईची लय नाराजी आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, सबस्क्राईब करत नाही. लवकर लवकर सबस्क्राईब केलं शांताबाईचे लवकर लवकर 50,000 सबस्क्रायबर होतात. शांताबाई लवकर लवकर लाईव्ह येणार आहे. पण तुम्ही शांताबाईला साथ देत नाही, त्याच्याने शांताबाईची लय नाराजी आहे हो. कांचन विशाल धानोरकर, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. स्वरा वैराडे, निकिता मराठे, पूजा सोईतकर, संगीता ठाकूर, रंजना इंगोले, विनोद मास्कर, इंदू नरडे, सुनीता महामुनी, मंगला चावरे, रंजना इंगोले, ममता रेश्मा अजय चौधरी, ममता बोपचे. चला मग, ज्यांना नाव पाहिजे असेल त्यांनी नावाची नक्की कमेंट करा. उद्याच्या भागामध्ये त्यांचे पण नाव येऊन जातील. पण व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर पण नक्कीच करा. आता शांताबाई पहिली राहिली नाही बरं. चला मग, आता येईनच शकुनी. उद्याच्या भागात पहा मग शांताबाई काय करते काय नाही. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.